हाय गाईज, मी कपिल देशपांडे letsupp मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. All of Us Are Dead he Korean web series मी बघितली. थोडं बघायला मला उशीर झाला कारण बरीच कामं पण होती आणि 12 एपिसोड, एक एक तासांचा एक एपिसोड, असे 12 तासांचा हा थरार आहे. आणि मी खरं सांगतो, हा थरार बघून मी खरंच म्हणजे खूप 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 प्रभावित झालो ह्या वेबसिरीजने. कारण ज्या पद्धतीने ही वेबसिरीज पिक्चराईज करण्यात आली आहे, ज्या पद्धतीने त्याच्यातले ॲक्शन सिक्वेन्स शूट करण्यात आले आहे, ज्या पद्धतीने ते झोम्बी चा वावर, ते विश्व दाखवण्यात आलं आहे, ते खरंच माइंड ब्लोईंग, माइंड ब्लोईंग. आणि हॅट्स ऑफ त्या वेबसिरीजच्या डिरेक्टरला की एक विषय झोम्बीपट, कदाचित हा पहिला असा झोम्बीपट असेल की जो 12 तासांचा, हा 12 तासांचा थरार आहे. प्रचंड एंगेजिंग, एक्साइटिंग, स्पीड असलेली ही वेबसिरीज आहे जी तुम्हाला शेवटपर्यंत एंगेज करून ठेवते. म्हणजे प्रत्येक एपिसोडच्या शेवटी तुम्ही ॲडिक्ट व्हाल की नाही आता मला पुढचा एपिसोड पाहायचा आहे. सेकंडला गेलात की अरे इथे असं, थर्डला काय होईल, अरे इथे असं, फोर्थला काय होईल, असं करत करत तुम्ही 12 एपिसोड त्या वेबसिरीजचे बघतात आणि पूर्णपणे त्या भावविश्वात हरवून जातात. म्हणजे एका शाळेतून एक काही अशा घटना घडतात की एक व्हायरस तयार होतो आणि त्यामुळे संपूर्ण एक शहर झोम्बी होतो, माणसं मरतायत, झोम्बी होत आहेत आणि त्यातले काहीच लोकं फक्त जिवंत आहेत. आणि त्या मुलांचा, जी त्या शाळेतली 8, 10, 12 जणांचा ग्रुप आहे, त्यांची जगण्यासाठीची धडपड, त्यांची त्या झोम्बींपासून स्वतःला वाचवण्याची धडपड, हे बघणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. म्हणजे एकीकडे ती शाळेतली 10-12 पोरं, जी पूर्ण शाळा चारही बाजूंनी झोम्बींनी घेरली आहे, शाळेतली सगळे स्टाफ असेल किंवा मुलं असतील सगळे झोम्बी झाले, त्यांच्यापासून स्वतःचं रक्षण करतायत. एकीकडे एक आई आपल्या मुलाच्या प्रेमापोटी त्याला वाचवण्यासाठी धडपडते, एकीकडे एक बाप आपली मुलगी त्या शाळेतून वाचावी म्हणून अख्ख्या दुनियेशी लढतो, एकीकडे एक मिलिटरी कॅम्पमध्ये तिथे चाललेलं धडपड, एकीकडे एक डिटेक्टिव्ह जो काही गोष्टी सिक्रेट एजन्सीपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याची तिथपर्यंत पोहोचण्यासाठी चाललेली धडपड, आणि चारही बाजूला फक्त फक्त आणि फक्त झोम्बींचा वावर. आणि या सगळ्यांपासून ही सगळी लोकं स्वतःला कशा पद्धतीने वाचवतायत, कशा धैर्याने त्या झोम्बींचा सामना करतायत, याची गोष्ट म्हणजे All of Us Are Dead. म्हणजे ज्या पद्धतीने ही वेबसिरीज बनवली ना, खरंच फॅन्टॅस्टिक. म्हणजे याचा कॅमेरा वर्क असेल, जेव्हा झोम्बी येतात, झोम्बी अटॅक होतो, एकाच वेळेस 100-150 झोम्बी येतात, तो जो कॅमेरा वर्क असेल त्याच्यात त्यांनी <clears throat> aerial shot वापरले आहेत, लो अँगल त्यांनी त्याच्यात घेतला आहे. तर कॅमेरा वर्क अप्रतिम आहे आणि बरेच प्रसंग असे आहेत की तुमच्या अंगावर काटा आणतील. म्हणजे जर तुमचं हृदय कमजोर असेल तर तुम्ही ह्या वेबसिरीजपासून जरा लांब राहा किंवा ते प्रसंग जरासे पुढे घ्या, कारण खूप वाईल्ड त्यांनी दाखवलेलं आहे. खूप म्हणजे जेव्हा त्या मुलांवरती अटॅक होतो, एक एक झोंबी व्हायला सुरुवात होते, तेव्हा तो जो सीन त्यांनी ज्या पद्धतीने चित्रित केला आहे, किंवा एकदम त्या पोलीस कॅम्पवरती झोंबीच्या झोंबी अटॅक करतात, त्यांचे झुंडच्या झुंड जथेच्या जथ्थे जाऊन त्यांच्यावरती अटॅक करतात, तो सीन त्यांनी ज्या पद्धतीने शूट केला असेल, किंवा क्लायमॅक्सच्या ह्याच्यात ती पोरं जेव्हा त्या शाळेतून पळतात आणि चारी बाजूने परत ते सगळे झोंबी येतात, तो सीन त्यांनी ज्या पद्धतीने शूट केला असेल ते खरंच अप्रतिम. सोबतीला <clears throat> छोट्या छोट्या बारीक गोष्टी डिटेलिंगवरती त्यांनी भर देण्याचा प्रयत्न या चित्रपटातून केलेला आहे. म्हणजे की झोंबींपासून वाचण्यासाठी 3-4 दिवस ते त्याच्यात अडकलेले असतात शाळेत, त्याच्यातून वाचण्यासाठी त्यांची धडपड, जगण्यासाठीची धडपड, हे सगळं या वेबसिरीजमध्ये डिटेलिंगमध्ये मांडण्यात आलं आहे. त्याचबरोबर एक छोटीशी लव्ह स्टोरी पण गुंफण्याचा प्रयत्न दिग्दर्शकाने केला. म्हणजे त्या ग्रुपमधले जे 4 मुलं आहेत त्यांचं आपसातलं कनेक्शन, त्यांचे इमोशन्स हे सगळं एकत्र करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि बरं, याच्यातले <clears throat> प्रत्येक कॅरेक्टरशी तुम्ही एकरूप व्हाल, कारण 12 तास तुम्हाला ते बघायचं आहे हो, त्यामुळे तुम्ही नकळत त्या विश्वाशी जोडले जाल, कारण इतकी एंगेजिंग ती वेबसिरीज आहे ना, म्हणजे त्यातलं प्रत्येक कॅरेक्टर असेल, ती लीड कॅरेक्टर असतील 4, त्यातलं प्रत्येकाचं वेगळं असेल. म्हणजे ती पोरं ज्या पद्धतीने पिक्चराईज केली आहे, एक म्हणजे एकदम साधी मुलगी, अल्लड मुलगी, एक एकदम बिघडलेला मुलगा तो नंतर सुधारतो, त्याच्यानंतर एक आपल्या वडिलांच्या प्रेमासाठी असोसलेली मुलगी, एक अत्यंत शांत स्वतःला ती त्या क्लासची लीडर असते, तिचं भावविश्व वेगळं असतं, किंवा एक जाड्या असेल, किंवा एक स्कॉलर मुलगा त्याला चष्मा आहे, किंवा एक फनी कॅरेक्टर त्यांच्यामध्ये अजून एक, अशी वेगवेगळी कॅरेक्टर त्यांनी ज्या पद्धतीने <clears throat> रेखाटली आहेत ना, त्यामुळे तुम्ही त्या कॅरेक्टरशी एकरूप होतात. आणि जेव्हा एक एक करून ही मुलं जेव्हा मरतात, काही जणांना झोंबी पकडतात, तेव्हा नकळत तुमच्या डोळ्यात पाणी येतं. बरं, अशीही काही कॅरेक्टर आहेत की जे सुरुवातीपासूनच तुम्ही त्यांना तुम्ही हेट करतात, त्यामुळे जेव्हा ती कॅरेक्टर मरतात तेव्हा तुम्ही त्यांच्याशी एकरूप होऊ शकत नाही, कारण ऑलरेडी तुम्ही त्या कॅरेक्टरचा तिरस्कार करत असतात. हे या वेबसिरीजचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. म्हणजे ॲक्शन, थ्रिलर, हॉरर सोबतच रोमांस आणि इमोशन्सची उत्तम जोड असलेली ही खणखणीत वेबसिरीज तुम्ही एकदा बघा, हे माझं तुम्हाला आवर्जून सांगणं आहे. म्हणजे मी एक मागच्या व्हिडिओत सांगितलं की जर तुम्ही गहराईया हा ऑप्शन तुमच्यासाठी नसेल तर तुम्ही वेबसिरीज या विकेंडला प्लॅन करा. 12 तास जातील, पण एक उत्तम झोंबीपट तुम्हाला या वेबसिरीजच्या निमित्तानं बघायला मिळेल. म्हणजे नुकताच मी झोंबिवली बघितला होता मराठी फिल्म, त्याच्यात काही काही टिपिकल गोष्टी होत्या, काही काही तोच तोच पण होतो, पण ह्या ह्याच्यात ज्या पद्धतीने झोंबी ते क्रिएट होतात, ज्या पद्धतीने त्यांचे ॲक्शन्स दाखवले आहेत, ते अप्रतिम आहे. सो वेल, जास्त मी बोलणार नाही, तुम्ही ते बघा, तो विश्वाचा अनुभव घ्या.
एवढंच मला तुम्हाला सांगणं आहे. Letsupp मराठीकडून All of Us Are Dead या वेब सिरीजला मी देतोय 4 स्टार. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा, हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you, thank you so much.